नमस्कार मित्रांनो न्यू एज्युकेशन युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे इंग्रजी शिकायची आहे तर चला फक्त वाक्यांचा सराव करा आणि करा अधिक रोज बोलले जाणारे इंग्लिश सेंटेन्सेस पार्ट टू बर आहे का आर यू ओके आर यू ओके स्वागत वेलकम वेलकम तयार हो गेट रेडी

Who am I? Wow. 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 काय चाललंय बॉट्स अप बॉट्स अप उभे रहा स्टँड अप स्टँड अप आम्ही लाजाळू आहोत वी आर शाय वी आर शाय ते जिंकले दे वन दे वन आपण जिंकलो वी वन

पुन्हा प्रयत्न कर ट्राय अगेन ट्राय अगेन आम्ही वाट बघितली बी बेटे बी बेटे खरच का रिअल्ली घालून रियली। बघ ट्राय इट ऑन ट्राय इट ऑन धन्यवाद मीच का बाय मी बाय मी वाई मी हरलो आई लॉस्ट आई लॉस्ट मी तुला बघितलं आई सॉ यू आई सॉ यू ते खोट बोलले दे लाईट दे लाईट बरोबर इट इट त्याला विचार आस्क हिम हिम माझे घे टेक टेक माईन ते नवीन आहे इट्स न्यू इट्स न्यू विचारू नका डोंट आस्क डोंट आस्क कशासाठी वॉट फॉर व्हॉट फॉर मी ओरडलो आई शावते आई शावते रडू नकोस डोंट क्राय डोंट क्राय ते निघाले दे दे लेफ्ट लेफ्ट कोण आले हु केम हु केम काळजी घे कुत्रे भुंकतात डॉग्स बार डॉग्स बार ते हरले दे लॉस्ट दे लॉस्ट मी जिंकलो का डिड आय विन डिड आय विन तो विन ही निक्स ही निक्स धन्यवाद थँक यू थँक यू मला फोन करा कॉल मी कॉल मी मला विसरून जा फॉरगेट मी फॉरगेट मी तो आला ही केप ही केप इथे सही करा साइन हियर साइन हियर आम्हाला फोन करा कॉल अस कॉल अस चल कम ऑन कम ऑन त्यांना थांबवा स्टॉप दे स्टॉप दे त्याला माहित आहे ही नोज ही नोज खोटं बोलू नकोस डोंट लाई डोंट लाई आत ये कम इन कम इन विसरून जा फॉरगेट फॉरगेट हे घे टेक दिस टेक दिस घडी घाल फोल्ड इट फोल्ड इट तो निघाला ही लेफ्ट ही लेफ्ट मागे रहा स्टे बॅक स्टे बॅक ती चालते

मजा कर हैव फन हैव फन मी जाडा आहे आई एम फैट आई एम फैट तिथे बस सिट देयर सिट देयर तो पळतो ही रन्स ही रन्स तो बोलला ही स्पोक ही स्पोक आम्हाला वाचवा हेल्प अस हेल्प अस मी आजारी आहे आई एम इन आई एम इन इथे आहे इट्स हियर इट्स हियर दूर रहा स्टे अवे स्टे अवे मी आहे इट्स मी इट्स मी मला जाऊ द्या लेट मी गो लेट मी गो विचारूया लेट्स आस्क लेट्स आस्क मी संतोष आहे आई एम संतोष आई एम संतोष

रमेश जिंकला रमेश वन रमेश वन मला जाऊ द्या लेट मी गो लेट मी गो थंड आहे इट्स कोल्ड इट्स कोल्ड ऐक इट्स मईन इट्स मईन वर पहा सी अब सी अबो, मला दाखव शो मी शो मी सोप आहे इट्स इजी इट्स इजी

आम्हाला आत येऊ द्या लेट अस इन लेट अस इन जागे व्हा वेक अप वेक अप आम्हाला माहित आहे वी नो वी नो पाऊस पडला इतरे इतरे इट रे आता नीव लीव नाव लीव नाव तू क्लास यू वन यू वन कोणी खाल्लं हू एक तू कसा आहेस हाऊ आर यू हाऊ आर यू मी माणूस आहे आय एम अ मॅन आय एम अ मॅन मी ते वापरतो आय यूज इट यूज इट मी जागा आहे आय एम अवे आय एम अवे मी आळसी आहे आय एम लेजी आय एम लेजी मी प्रयत्न करेन आय ट्राय आय ट्राय मी धावू शकतो आय कॅन रन आय कॅन रन आमचं आहे इट्स आवर्स इट्स मी झाडा आहे आय गॉट फॅट आय गॉट फॅट मी शांत आहे आय एम क्वाइट आय एम क्वाइट कोण जिंकलं हू वर वर मी जाऊ शकतो आई कॅन गो आई कॅन गो मी विसरलो आय फोर गोट आय फोर गोट मी जाईन आय विल गो आय विल गो मला मिळालं आय गॉट इट आई गॉट इट मला कंटाळा आला आहे आय बोर आय बोर मला उशीर झाला आयम लेट आयम लेट मी त्याला भेटलो आय मेट हिम आय मेट हिम मी गरीब हो आहे आय पूअर आय एम पूअर कोण जाईल गो हुईल गो मला हे अहवा आहे आय वॉन्ट दिस आय वॉन्ट दिस संतोष कोण आहे हु संतोष हु संतोष मला दोन्ही आवडतात आय लाइक बोट आय लाइक बोट मी ते विसरलो आय फोर इट आय forgot it. माझ्याकडे एक मांजर होती आय जा काय आय Go काय fun. गो have फन ती कोण आहे हुस दॅट Who's दॅट that? Who's that? मुर्खा यू you idiot. यू idiot. आम्ही बरे आहोत We are fine. We are fine. मला हे माहीत आहे I know this आय नो दिस लवकर कम क्विक कम क्विक कम इन कम इन मला अजून हवंय आय वॉन्ट मोर आय वॉन्ट मोर बघू नकोस डोंट लुक डोंट लुक कोणालाही विचार आस्क एनी वन आस्क एनी वन हलू नकोस डोंट मूव डोंट मूव पक्षी गातात बरेच सिंह बरेच सिंह आग जळते फायर बर्न सर फायर बर्न सर मी वाचू शकतो आय कॅन रीड आय कॅन रीड त्याला विसर फॉरगेट हिम फॉरगेट हिम तू प्रयत्न केलास यू ट्राय यू ट्राय त्याला उशीर झाला आहे ही इज लेट ही इज लेट पुन्हा या अगेन तो चांगला आहे ही इज नाईस ही इज नाईस तो हसला ही लाफ ही लाफ माझा दिनेशवर विश्वास आहे आय ट्रस्ट दिनेश आय ट्रस्ट दिनेश तो हुशार आहे ही स्मार्ट ही स्मार्ट नक्कीच डेफिनेटली डेफिनेटली मी माणूस आहे आय एम अ मॅन आई एम मॅन मला आठवत आई रिमेंबर आई रिमेंबर ते मला माहित होत आई न्यू दॅट आई न्यू दॅट तू चालव यू ड्राईव्ह यू ड्राईव्ह मी भात खातो आई इथ राईस आई इट राईस मला चहा आवडतो आई लाइक ती आई लाइक ती मला गॅसचा वाज येतोय आई स्मेल गॅस आय स्मेल गॅस मी चहा बनवला आय आई आय मेहती मला तुझी आठवण येते आई मिस यू आई मिस यू ती कोण आहे मी पळून गेलो आय रान अवे आय रान अवे भरून टाक फिल इट अप अप मी किंचाळलो आईस्क्रीम आईस्क्रीम मी कवी आहे आई एम अ पोएट आई एम अ मी चांगला होतो आई वॉज गुड आई वॉज गुड मला भूक लागली आहे आई हंग्री आई हंग्री मला उशीर झाला होता आई वॉज लेट आई वॉज लेट तुम्ही जाऊ शकता यू मे गो यू मे गो मी निघेन आई लीव आई लीव ते मला दिसतंय I see that, I see that. मज़ाकड़े बाग। Look at me, look at me. कौन है इते? Who's here? Who's here? शांत। Twight down, twight down. दिनेशला आती हो दे। Let Dinesh in, let Dinesh in. मेरा है क्या? Is it time? Is it time? सावध रहा। Be careful, be careful. मी सुरुवात करेन आईल स्टार्ट आईल स्टार्ट तो येथे आहे ही इज हिअर ही इज हिअर मी घाबरलोय आईम स्केर आईम स्केर तर धन्यवाद मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल असेच व्हिडिओ आपण बघत राहा आणि न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा